नमस्कार. जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टींची नोंदणी करणं किती महत्त्वाचं असतं हे आपल्याला माहीतच आहे. पण ही प्रक्रिया आता खूप सोपी झाली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस पासून जे नवीन नियम आलेत ना, त्याने सर्वसामान्य माणसाचं आयुष्य खरंच खूप सोपं होणार आहे. तर चला, नेमकी हे नवीन नियम काय आहेत ते समजून घेऊया. हे बघा, हे फक्त एक वाक्य नाहीये. ही खरं तर अनेक कुटुंबांची, विशेषतः आपल्या ग्रामीण भागातल्या कुटुंबांची व्यथा आहे. विचार करा, फक्त एका कागदासाठी लोकांना किती फिरावं लागत होतं, किती त्रास सहन करावा लागत होता. आणि शेतकरी कुटुंबांची तर गोष्टच वेगळी. वारसा हक्कासाठी, सरकारी मदतीसाठी हा एक दाखला नसेल तर सगळंच थांबायचं. पण आता आता हे चित्र खरंच बदलणार आहे. पण एक मिनिट, ही नोंदणी इतकी महत्वाची का आहे? म्हणजे एवढा सगळा खटाटोप कशासाठी? चला बघूया. विचार करा ना, प्रॉपर्टी नावावर करायची आहे, विम्याचे पैसे मिळवायचे आहेत किंवा सरकारच्या एखाद्या योजनेचा फायदा घ्यायचा आहे. या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वळणावर कोणता कागद लागतो? तर जन्म किंवा मृत्यूचा दाखला. म्हणजे हा फक्त एक कागद नाही, तर अनेक मोठ्या कायदेशीर अडचणींवरचा एक सोपा उपाय आहे. ओके, तर आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. तो मोठा बदल, ज्यामुळे ती जुनी किचकट प्रक्रिया आता खरंच इतिहास जमा झाली आहे. तर सगळ्यात मोठा बदल काय झालाय माहितीये? आता कोर्टाच्या चकरा मारायची गरज नाही. हो, अगदी बरोबर ऐकलत. पूर्वी जिथे प्रत्येक गोष्टीसाठी कोर्टाचा आदेश लागायचा, तिथे आता थेट उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओ किंवा जिल्हाधिकारीच आदेश देऊ शकतात. याचा सरळ सरळ अर्थ काय? लोकांचा वेळ वाचणार, पैसा वाचणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनस्ताप वाचणार आहे. बरं, पण समजा काही कारणाने नोंदणी करायला उशीर झालाच, तर मग काय करायचं? घाबरण्याचं काही कारण नाही. नवीन नियमानुसार त्याचीही एक सोपी प्रक्रिया आहे. पाहूया ती काय आहे. ही प्रक्रिया आहे ना, ती वेळेनुसार बदलते. म्हणजे बघा, पहिले एकवीस दिवस काहीच काळजी नाही, नोंदणी पूर्णपणे मोफत आहे. एकवीस दिवसांनंतर म्हणजे तीस दिवसांपर्यंत थोडा विलंब शुल्क लागेल. समजा तीस दिवसांपेक्षा जास्त आणि एक वर्षाच्या आत नोंदणी करायची असेल, तर मग कार्यकारी दंडाधिकाऱ्यांची परवानगी आणि एक शपथपत्र लागतं. पण जर एक वर्षाहून अधिक काळ लोटला असेल, तर मग मात्र प्रकरण थोडं गंभीर होतं. तेव्हा एस डी ओ किंवा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश लागतो आणि ते कागदपत्रांची सखोल तपासणी करतात. चला आता बघूया की या प्रक्रियेसाठी नेमकी कोणती कागदपत्र लागतात आणि ही पडताळणी होते तरी कशी? तर काही सामान्य कागदपत्र आहेत जी जन्म असो वा मृत्यू दोन्हींच्या नोंदणीसाठी लागतात. सगळ्यात आधी अर्थातच एक अर्ज, त्यानंतर अर्ज करण्याचं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड वगैरे, पत्त्याच्या पुराव्यासाठी लाईट बिल किंवा तत्सम काहीतरी, आणि हो, एक शपथपत्र ज्यात नोंदणीला उशीर का झाला याचं कारण स्पष्ट केलेलं असेल.
आता विशेषतः जन्माची नोंदणी करायची असेल तर पुरावा म्हणून काय चालेल? तर बघा, हॉस्पिटलमधून दिलेलं डिस्चार्ज कार्ड, मुलाच्या शाळा सोडल्याचा दाखला किंवा अगदी लसीकरण कार्ड यापैकी कोणताही एक पुरावा चालतो. आणि तसंच मृत्यूची नोंदणी करण्यासाठी रुग्णालयांनी दिलेलं प्रमाणपत्र सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही विशिष्ट प्रकरणांमध्ये जिथे गरज असेल तिथे शवविच्छेदन अहवालसुद्धा एक महत्त्वाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, प्रक्रिया जरी सोपी झाली असली तरी पडताळणी मात्र अधिक कडक झाली आहे. आणि हे चांगलंच आहे, नाही का? कारण बनावट कागदपत्रांना आळा घालणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आता अधिकारी गरज पडल्यास पोलीस पडताळणीसुद्धा करू शकतात. म्हणजे सगळं काही कायदेशीर आणि व्यवस्थितच होईल. पण आता एक प्रश्न येतो, समजा अर्ज फेटाळला गेला तर? किंवा रेकॉर्डमध्ये त्या व्यक्तीची नोंदच सापडली नाही तर काय करायचं? घाबरून जायचं कारण नाही. नवीन नियमांमध्ये यासाठी ही एक स्पष्ट मार्ग दिलेला आहे. समजा तुम्ही नोंदणी करायला गेलात आणि तिथे आधीची कोणतीच नोंद सापडली नाही, तर सर्वात पहिलं काम काय करायचं? संबंधित ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेकडे जायचं आणि त्यांच्याकडून नोंद नसल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच नो रेकॉर्ड सर्टिफिकेट मिळवायचं. एकदा का हे प्रमाणपत्र मिळालं की मग तुम्ही आवश्यक पुरावे जोडून पुढील अर्ज करू शकता. आता अपिलाची प्रक्रिया बघूया. समजा निबंधकाने दिलेला निर्णय तुम्हाला पटला नाही तर काय? तर तुम्ही तीस दिवसांच्या आत जिल्हा निबंधकाकडे अपील करू शकता. आणि समजा त्यांचा निर्णयही तुम्हाला मान्य नसेल तर तुमच्याकडे अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे मुख्य निबंधकाकडे अंतिम अपील करण्याचा. म्हणजे न्याय मिळवण्यासाठी एक स्पष्ट रचना तयार केली आहे. तर मग या सगळ्या बदलांमागे, या सगळ्या नवीन नियमांमागे सरकारचा नेमका उद्देश काय आहे? हे सगळं का केलं जातंय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सरकारला ही संपूर्ण प्रक्रिया अधिक सुटसुटीत, वेगवान आणि पारदर्शक बनवायची आहे. याचा उद्देश काय? तर एक, प्रत्येक जन्माची आणि मृत्यूची अचूक नोंद शासकीय दफ्तरी असली पाहिजे. दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांना छोट्या छोट्या कामासाठी कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागू नयेत. आणि तिसरं, प्रमाणपत्र मिळवणं सोपं झालं पाहिजे. थोडक्यात, नागरिकांचा त्रास कमी करणं हेच याचं मुख्य ध्येय आहे. आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा विचार. कागदावर तर हे सगळं खूपच छान दिसतंय, नाही का? हे नवीन प्रक्रिया सोपी आहे, प्रभावी आहे, पण ती प्रत्यक्षात प्रशासकीय अडथळे, ती दिरंगाई, ती आज नाही उद्या यावाली वृत्ती, हे सगळं खरंच दूर करू शकेल का? याचं उत्तर तर आपल्याला येणारा काळच देईल, पण यावर विचार करायला मात्र नक्कीच हवा.